शलाका विद्या मंदिर सायत येथे इंजिनिअर्स डे उत्साहात साजरा. Amravati जिल्ह्यातील सायत येथील शलाका विद्या मंदिरात इंजिनिअर्स डे यंदा पहिल्यांदाच साजरा करण्यात आला. श्री मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंती निमित्त हा दिवस साजरा करण्यात येतो. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे भातकुली तालुक्यातील वरिष्ठ तंत्रज्ञ भूषण गिरी यांची उपस्थिती होती. तसेच विशेष अतिथी म्हणून संस्थेचे कार्यकारी मंडळातील निदान वर्धे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी विद्यालयाचे प्राचार्य राखी मेश्राम सुरजोशी ह्या होत्या. तसेच मंचावर विद्यालयाच्या पर्यवेक्षिका प्रतिभा वलिवकर ह्या होत्या. यावेळी Bharat Ratna Mokshagundam Visvesvaraya, doctor A P J Abdul Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. इंजिनियर्स डेच्या निमित्ताने नर्सरी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी अभियांत्रिकी प्रदर्शनाचे सुद्धा उत्कृष्ट असे आयोजन केले होते. त्यात विद्यार्थ्यांनी अभियांत्रिकी क्षेत्राशी निगडित विविध मॉडेल्सच्या प्रतिकृती बनवून आणल्या होत्या. त्यात विजेची बचत robot, automatic cloth drying, lift असे बरेच मॉडेल्स होते. त्यांची दूरदृष्टी पाहून सर्वांनी विद्यार्थ्यांची प्रशंसा केली. विद्यार्थ्यांनी त्यांच्या कल्पकतेचा व नाविन्यपूर्ण विचारांचा अभियांत्रिकी क्षेत्रात वापर करावा व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अभियांत्रिकी क्षेत्रात आपले नाव करावे अशी अपेक्षा केली. येथील विद्यार्थ्यांना अप्रतिम शिक्षण देण्यात येते असे प्रतिपादन भूषण गिरी यांनी केले. तसेच विशेष अतिथी निधान वर्धे यांनी अभियांत्रिकी क्षेत्रात खूप अभ्यास करावा लागतो, त्यासाठी विद्यार्थ्यांना चांगल्या संगतीच्या चांगल्या मित्रांची गरज असावी लागते असे सांगितले. तसेच विद्यालयाचे प्राचार्य राखी मेश्राम यांनी विद्यालयातील यंदा हा पहिलाच इंजिनियर्स डे साजरा होतो आहे. अभियांत्रिकी क्षेत्र म्हणजे काय, तसेच भारताच्या पाठीचा कणा असलेले व्यवसाय म्हणजे शेती आहे, तर कृषी अभियांत्रिकी क्षेत्राची संपूर्ण माहिती त्यांनी आपल्या भाषणात दिली. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी असे नवनवीन उपक्रम राबवून विद्यालयातील विद्यार्थ्यांना नक्कीच यशस्वी करू असे ग्वाही राखी मेश्राम यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता आठवीतील अर्णव राऊत व युवराज मोहोळ या विद्यार्थिनीने केले असून आभार प्रदर्शन आराध्य सवई या विद्यार्थिनीने केले. इंजिनियर डेच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब रौराळे, सांस्कृतिक समिती प्रमुख शिक्षिका भाग्यश्री ठाकरे, मिसळ सर तसेच सर्व शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले.